भारत पूर्ण मदत करेल, असंही जयस्वाल यांनी सांगितलं. भारत-न्यूझीलंड मुक्त व्यापार करारासाठीच्या वाटाघाटींची तिसरी फेरी काल न्यूझीलंडमधील क्वीन्सटाऊन इथं यशस्वीरित्या संपली. या चर्चेतून दोन्ही देशांमधील आर्थिक संबंध बळकट करण्यासाठी आणि संतुलित आणि परस्पर फायदेशीर कराराच्या निष्कर्षापर्यंत लवकर पोहोचण्यासाठी सामायिक वचनबद्धता अधोरेखित करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन यांच्या दूरदृष्टीनुसार होत असलेल्या या वाटाघाटींमध्ये द्विपक्षीय व्यापार, गुंतवणूक आणि आर्थिक सहकार्य अधिक दृढ करण्याचा एक समान संकल्प दिसून आला. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल आणि न्यूझीलंडचे व्यापार आणि गुंतवणूक मंत्री टॉड मॅकले यांच्यातील बैठकीदरम्यान 16 मार्च 2025ला या चर्चेची औपचारिक सुरुवात करण्यात आली होती. मणिपूरमध्ये काल संध्याकाळी अज्ञात दहशतवाद्यांनी